ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानी यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणाईला स्किल्ड बेस असे आधुनिक स्तरावरील कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांच्याकरिता रोजगाराची उपलब्धता होऊन त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा तसेच त्यांच्या जीवनाला स्थैर्यत्व देण्याच्या अनुषंगाने त्यांना प्रथम एज्युकेशन फाउंडेशन संचलित पेस कौशल्य प्रशिक्षण केंद्र यांच्या विद्यमाने स्वयंरोजगाराची आवश्यकता असलेल्या गरजवंत मुलांसाठी दोन महिन्याचं कालावधीचं मोफत निवासी कौशल्य प्रशिक्षण आणि रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांना आता नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे.
या मेळाव्याच्या अनुषंगाने प्राथमिक स्तरावर सातशे पन्नास उमेदवारांनी प्रशिक्षणाकरिता नावनोंदणी केली होती. यावेळी त्यांना सकाळी साडे दहा वाजेला पोलीस मुख्यालय येथील सभागृहात प्रशिक्षण प्राप्त सत्तर उमेदवारांना त्यांचे गुणवत्तेनुसार प्र प्रस्थापित हॉटेल, कंपनी, हॉस्पिटल यामध्ये दिलीप स्वामी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर व मनीष कलवानिया पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्या हस्ते नियुक्ती प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी सुनील लाजेवार अप्पर पोलीस अधीक्षक यांच्यासह पेस कौशल्य केंद्राचे राज्य समन्वयक दामोदर बुलकुंडलवार, केंद्र प्रमुख जयप्रकाश शिरसाट, प्रमोद बाकमवार, ज्योती गुजराती यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी उपस्थित सत्तर उमेदवारांमध्ये सतरा मुली, त्रेपन्न मुलांचा समावेश होता. यातील बहुतांश मुले ही सिल्लोड, पिशोर, सिल्लेगाव, हस्ता, केहळा, आमसरी, गोळेगाव, वांगी अशा विविध भागातून ग्रामीण भागातून आले होते. याप्रसंगी मनीष कलवानिया पोलीस अधीक्षक यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की ग्रामीण भागातील तरुण मुलांना अद्याप सोयीसुविधांचा अभाव असतो, त्यामुळे त्यांना पाहिजे तसे व्यवसायाच्या संधी मिळत नाही. त्यामुळे त्यांना त्यांचे ध्येय गाठण्यास ते असमर्थ होतात. त्यातही त्यांच्या मनात नोकरी या व्यवसायाबाबत अनेक शंका निर्माण होतात. त्यातच कुटुंबाची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे कमी वयात कुटुंबाची जबाबदारी पेलावी लागते. अशा प्रसंगी त्यांना नोकरीची अत्यंत गरज असते. त्यामुळं ते त्यांची उपजीविका भागवू शकतील, परंतु नोकरीसाठीच्या कौशल्याचं प्रशिक्षण त्यांच्याजवळ नसल्यानं त्यांना काम मिळत नाही. त्यातून त्यांच्या कुटुंबांची होणारी दुरवस्था पाहून ते वाईट व्यक् व्यक्तीच्या संगतीत जातात. त्यामुळे नकळत असे तरुण गुन्हेगारीकडे वळले जातात, असं यावेळी त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.